गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार अभियानांतर्गत सुरू असलेली ६५ कामे रद्द करण्याची शिफारस संबंधित अधिकाऱ्यांनी केली आहे. मंजूर कामे रद्द करण्यामागील कारणे काय आहेत त्याचा अहवाल सादर करा, अशी सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी बैठकीत केली. नियोजन समितीच्या सभागृहात आयोजित गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार अभियानाची जिल्हाधिकाऱ्यांनी आढावा बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. या अभियानांतर्गत जिल्ह्यातील २५२ कामांना प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. यातील ८१ कामे पूर्ण झालेली आहेत. सद्यस्थितीत २७ कामे सुरू आहेत, तर ७९ कामे सुरू झालेली नाहीत. जी कामे सुरू झाली नाहीत ती कामे आचारसंहिता संपल्यानंतर तात्काळ सुरू करावीत, असेही निर्देश जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी दिले. यावेळी जिल्हा जलसंधारण अधिकारी दयासागर दामा, प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने, वरिष्ठ भूवैज्ञानिक शेख आदी उपस्थित होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.